नमस्कार सर्वांना. आजचा सेतू अभ्यास इयत्ता चौथी, विषय मराठी, दिवस नववा. समूहदर्शक शब्द. माणसांचा जमाव, मुलांचा घोळका, लाकडांची मोळी, उपकरणांचा संच, वह्या पुस्तकांचा गठ्ठा, वाद्यांचा वृंद, विद्वानांची सभा, विमानांचा ताफा, वेलींचा कुंज, शिक्षकांचा वृंद, साधूंचा जथ्था, सैनिकांची तुकडी, हत्तींची झुंड किंवा कळप, मुंग्यांची रांग, पुस्तकांचा गठ्ठा, पोत्यांची थप्पी, फुलझाडांचा ताटवा, फुलांचा गुच्छ, बांबूचे बेट किंवा बन, बालवीरांचा मेळावा, भाकऱ्यांची चढत, भाजीची जुडी किंवा गड्डी, मडक्यांची उतरंड, मवाल्यांची टोळी, महिलांचे मंडळ, माकडांची टोळी, माडांचे बन, गवताची पेंढी किंवा गंजी, ग्रंथांचे भांडार, चोरांची टोळी, जहाजांचा काफिला, तरुणांचे टोळके, तारकांचा पुंज किंवा पुंजका, दरोडेखोरांची टोळी, दुर्वांची जुडी, द्राक्षांचा घोस किंवा घड, धान्याची रास, नाण्यांची चढत किंवा चवड, नारळांची पेंड, नोटांचे पुडके. पक्ष्यांचा थवा. पिकत घातलेल्या आंब्याची अढी. आंब्याच्या झाडांची आमराई. उंटांचा तांडा. उतारूंची झुंड किंवा झुंबड. उसाची पेंढी किंवा मोळी. करवंदाची जाळी. काजूंची गाथण. किल्ल्यांचा जुडगा. केळीच्या बागा. कलिंगडांचा ढीग. केळ्यांची फणी किंवा घड. केवड्याचे बन. केसांचा झुबका. केसांची बट. खेळाडूंचा संघ. गवताचा भारा. विद्यार्थ्यांचा गट. हरणांचा कळप. गुरांचा कळप. गाईगुरांचे खिल्लार. लमाणांचा तांडा. वारकऱ्यांची दिंडी. पाठ्यपुस्तकांचा संच. वाचकांचा मेळावा. ढगांचा घनमंडल. घरांची चाळ. भक्तांची मांदियाळी. यात्रेकरूंची जत्रा. प्रवाशांची झुंबड. मधमाशांचे मोहळ. मेंढरांचा कळप. भाताची लोंबी. गव्हाची ओंबी. फळझाडांचे उपवन. पणत्यांची आरास किंवा माळ. विटांचा ढिगारा. कवितांचा संग्रह. नावांची यादी किंवा सूची. शब्दसमूहाबद्दल एक शब्द. आधी जन्मलेला म्हणजे अग्रज.
अग्नीची पूजा करणारा अग्निपूजक. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असा अजिंक्य. विशिष्ट मर्यादा ओलांडून जाण्याचे केलेले गैरकृत्य अतिक्रमण. तिथी दिवस न ठरवता पाहुणा म्हणून अचानक आलेला अतिथी. ज्याची कशाशी तुलना करता येणार नाही असे अतुलनीय. ज्याचा थांग लागत नाही असे अथांग. धर्मार्थ फुकट जेवण मिळण्याचे ठिकाण अन्नछत्र किंवा सदावर्त. अन्नदान करणारा अन्नदाता. मागून जन्मलेला अनुज. ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे अनुपम किंवा निरुपम. न टाळता येणारे अपरिहार्य किंवा अटळ. पूर्वी कधीही घडले नाही असे अपूर्व. कधीही मरण नसणारे अमर. थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट. वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय. कधीही नाश न पावणारे अविनाशी. ज्याचा विसर पडणार नाही असा अविस्मरणीय. एकाच वेळी अनेक गोष्टीत लक्ष ठेवणारा अष्टावधानी. जे साध्य होणार नाही ते असाध्य. शरीराला कष्ट न देता काम करणारा अंगचोर. लहान मुलाला झोपवण्यासाठी गायलेले गाणे अंगाईगीत. आकाशातील ताऱ्यांचा पट्टा आकाशगंगा. स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र आत्मवृत्त किंवा आत्मचरित्र. अगदी पूर्वीपासूनचे राहणारे आदिवासी. पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक. लहानांपासून म्हाताऱ्यापर्यंत आबालवृद्ध. जे प्रत्यक्षात नाही ते आहे असे वाटणे आभास. देव आहे असे मानणारा आस्तिक. राष्ट्राराष्ट्रातील संबंध असणारे आंतरराष्ट्रीय. हळूहळू घडून येणारा बदल उत्क्रांती. उदयाला येत असलेला उदयोन्मुख. वाटेल तसा पैसा खर्च करणे उधळपट्टी. ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा उपकृत.
शिल्लक राहिलेले उर्वरित. श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. कानांना गोड वाटणारा आवाज कर्णमधुर. इच्छिलेली वस्तू देणारा काल्पनिक वृक्ष कल्पवृक्ष. जिथे जन्म झाला आहे तो देश जन्मभूमी. पाण्यात राहणारे प्राणी जलचर. जाणून घेण्याची इच्छा असणारा जिज्ञासू. नारळाच्या झाडाची पाने झावळ्या. नाणी पाडण्याचा कारखाना टाकसाळ. किल्ल्याच्या भोवतालची भिंत तट. तप करण्याची जागा तपोभूमी. घोडे बांधण्याची जागा तबेला. तांब्याच्या पत्र्यावर लिहिलेला लेख ताम्रलेख. तीन रस्ते एकत्र येतात ती जागा तिठा. तीन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. दारावरील पहारेकरी द्वारपाल. खूप दानधर्म करणारा दानशूर. संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम दिनक्रम. भरपूर आयुष्य असणारा दीर्घायुषी. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. ठरलेल्या कालावधीत प्रसिद्ध होणारे नियतकालिक.